मावशी काय मत आहे, काय मळणी चालू आहे?
नाचणी नाचणी.
नाचणी.
ते जायचे आमच्या मुलांसाठी काहीतरी आणायला, बांबूच्या पाट्या वळायच्या.
हम्म.
मेळा आहे ना मेळा, तिथे जायची चालत घेऊन.
हम्म.
हो,
म्हणजे पहिलं
पहिलं मुलं लहान होते तेव्हा.
मग हे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन भागामध्ये. सफर सह्याद्रीच्या ह्या भागामध्ये आपण अशाच खिरकंडी गावाला भेट देण्यासाठी जाणार आहोत आणि हे गाव कोयना जलाशय म्हणजे शिवसागर जलाशय आपल्याला ओलांडून पलीकडे जायचं आहे. आपण आता बोटीने जाणार आहोत, चला. आपण आता शिवसागर जलाशयातनं बोटीतनं आलो आणि आता हे खिरकंडी गावाला आपल्याला जायचं आहे. आणि या ठिकाणी हे जंगलामध्ये वसलेलं एक गाव आहे. या गावामध्ये फक्त सहाच घर आहेत. चला चलूया, ही जायला आपल्याला हे रस्ता आहे आणि हे काका जे बोट घेऊन आले तेच आपल्या संग आहेत. आता या गावामध्ये आलोय आपण आणि आपल्याला हे पाच सहा घरं दिसतात आणि या ठिकाणी शाळा आहे. हे हे जिल्हा परिषदेची शाळा. किती मुलं येतात इथं? आता सध्या काहीच नाही का? आता शाळा बंद आहे. चलूया अजून गावात.
होय.
आपण पाहतोय ही एवढीच घरं आहेत दिसतात आपल्याला.
हा ते जोड.
पाच सहा घरं या जंगलामध्ये राहतात. आपण आता खिरकंडी या गावामध्ये आहे. या गावात लगभग सहा ते सातच घरं आहेत आणि आता या घरामध्ये आहोत. आपल्याला आजी आहेत. आजी नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं आजी?
किसाबाई, किसाबाई शंकर सपकाळ.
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 किती वर्ष झाले ह्या म्हणजे गावामध्ये आहे आता तुम्ही?
आता माझ्या माझं तर पासष्ट वर्ष लावले म्हणजे आधार कार्डामध्ये तर मला अंदाज पण नाही एवढं किती वर्ष झाले तर मला जरा.
अच्छा, म्हणजे जवळपास पहिल्यापासूनच, जसं लग्न झालं तेव्हापासूनच आहे.
हो हो, पहिल्यापासून. हो हो हो, आहे तो.
ठीक आहे.
कुठं शहरात गेलो नाही, कुठं ह्या गावातच गावातच डोक्या डोक्यावर पाट्या घेऊन आम्ही मेढ्यात जायचे आमच्या मुलांसाठी काहीतरी आणायला, बांबूच्या पाट्या वळायच्या.
मग आता गावात आता आम्ही आलो. हम्म.
मेळा आहे ना मेळा, तिथे जायची चालत घेऊन.
हम्म.
हो,
म्हणजे पहिलं
पहिलं मुलं लहान होते तेव्हा.
मग हे आता धरण झालं, धरण झालं म्हणजे आता रस्ता नाही,
हो, रस्ता नाही, काय नाही. हो हो जाणं.
पाण्यातनं बोटीने येणं आणि बोटीने जाणं. कारण आम्ही आता आलो तर बोटीनंच आलो.
हो आता बुट्टी तरी, तेव्हा ती एवढी हुडग्यात नाही आम्ही जायची, आता बुट्टी तरी येता, तेव्हा काय नव्हतं असं होडग्यानं चावलं <coughs> वळवी जायचं.
अच्छा.
हो
मग आता पहिलं तुम्ही त्यावेळेस रस्ता होता म्हणायचं.
हो, तोच रस्ता, हे पाणी दिसते तोच रस्ता आमचा जायचा.
रस्ता होता.
हो तोच रस्ता जायचा.
मग पहिलं तर जवळ असेल ना?
हो जवळ कडे आहे तेच आहे.
हां
आमचं लग्न झाल्यापासून आहे ना ते पाणी, तेच आहे.
हां.
हो तेवढंच आहे. घर पहिले आमची खाली होती तर तर धरण व्हायच्या आधी तेव्हा आमचे लग्न बिग्न काय झाले नसते, आम्ही लहान तेव्हाच नाही, आम्हाला कळत नव्हतं.
अच्छा.
ते म्हातारी बघितलं असलं.
लाईट आहे इथं?
लाईट नाही, ती सोलर होती पण कुत्र्याने.
लाईट, पाणी?
पाणी नाही, पाणी पण ते धरण आहे दिसते की पाणी, चिकार आहे पाणी दिसते की, पण आणायला आणायला हो.
पाणी तर पुढं धरणच आहे की. हं. आणायला लांब.
आता मी महिन्यात एक तास लागतो खालनं वर चढायला यायला, तिकडे जा तिकडे लांब आणायचं. हो
एकंदरीत म्हणजे अवघड जीवन प्रवास आहे तुमचा.
आव अवघड.
आणि अशा म्हणजे घनदाट जंगलामध्ये पाच सहा घरच आणि जंगली जनावरांचा पण त्रास असेल भरपूर.
हो हो असं ते खाली एवढीच नाही आता आम्ही आमची चावल आहे ना, एवढी खाली इकडे येत नाही.
का येत नाहीत का?
नाही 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 शेती भातीला येते ती खायला, शेती खायला येते तर रात्रीची.
वर
हा हो.
शेतीसाठी दमवतात, पण अशा माणसांना जास्त काय दमवत.
नाही नाही माणसांना ताज नाही नाही.
माणसं आहेत म्हटलं चाहूल लागल्यावर ये येत नसतं.
हो चावू लाग नाही नाही त्यांच्या पण जेवायला बी ते एक नाही. हो
हा. पण काय शेती वगैरे असेल तर गहू रेडं वगैरे खायला येतात.
तर खाते ते नाही हो करतच नाही कोण आता, वायच वायच आपल्या नाचणीचं कुठं काय करते तर नाही करत काय.
हा, मग इथला उदरनिर्वाह कसे करतात लोक?
कुठं जायचं पटवार आहे पहिले पलीकडे जायचं, पाण्याच्या पलीकडे जायचं, येते काय करायचं मग, निर्वाह जगण्यासारखं पण नाही.
म्हणजे गावात राहून असं काही करू शकत नाही व्यक्ती.
नाही नाही फारेस्ट हो
गावातनं बाहेर गेल्याशिवाय पर्याय नाही. ठीक आहे.
भिवंडीला त्या फॉरेस्ट लोकांनी इतका त्रास दिला होता, आमचं पाहुणं रावणं सुद्धा बंद केलेलं.
हम्म.
हो लांछन कावा घालीत होती आम्हाला, नाही नाही कुठे गेले तर पाया पडलं तरी लोक म्हणायचं तुमच्याकडे लांच लावायची नाही.
अच्छा. हम्म.
हो लई इतका त्रास केला होता त्याला फॉरेस्ट लोकांनी. हो कोण घालवायचं नाही, संबंध बंद केलं होतं आमचं, पाहुणं रावणं येणं. हो तिकडून तिकडे जायचं नाही, पलीकडे यायचं नाही.
इकडून म्हणजे फॉरेस्ट, हे फॉरेस्टमध्ये पडतंय का आता?
फार हा आता म्हणजे अभयारण्य केलं ना त्यांनी.
अच्छा.
हा इकडे जंगल नाही इकडे. पण आमच्या जागा आहे त्या आमच्या नावावर नाही त्या जागा, सातभर आमचं इथं, आता त्यांना काय करतात तसं येणार.
मावशी, काय मत आहे? काय मळणी चालू आहे?
नाचणी नाचणी.
नाचणी.
हम्म.
मग हे किती आता ह्याला दिवस लागतो का?
हो, दिवस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत.
पाच वाजेपर्यंत का?
हो.
मळून होतं का, निघतं का मग?
निघतात की दाणं, हे का असं दाणं निघतात.
मग मग इथलं मग मेन पीक हीच का नाचणीच?
हा, हेच पीक आमचं.
नाचणी आहे.
हो.
गहू वगैरे काय नाही.
काय नाही, गहू नाही, भात नाही, तर फक्त नाचणी.
हे असं धोपटायला लागतं सारखं.
असं धोपटायला लागतं तेव्हा ते दाणं पडते. काय करायचं
शेती किती आहे मग इथं तुम्हाला आता?
ते एवढीच की,
एवढी म्हणजे
हे एवढी आहे, एवढीच, हे एवढं. शेती करायला काय भरपूर होती की, पण जनावर काय ठेवीत नाहीत. गव डुकर
काय राखत नाही ते.
हा ठेवीतच नाही तर ती खाऊन टाकते.
बियाणं
आणि शे असं तात्पुरतं शेड काय करत नाही याला?
अहो द- वाळाय नको हे. हे वाळल्याशिवाय कसं जोडायला?
नाही नाही, वाळायला वेगळं ना, असं हे कसं केलं असं थोडस जोडपाय पुरतं नाही ना.
हं? चट जोडपाय पुरतं नाही करायला लागत ना, उन्हाच लागायला लागतं नाचणीला. असं जोडूनच अशीच काढायला लागती परत आता हे गावात.